लातूरला मिळणार अनुसूचित जाती महिला प्रवर्गाची महापौर, काँग्रेसच्या या तिघींमध्ये स्पर्धा. लातूर महानगरपालिका निवडणुकीत महिलांनी मिळवलेल्या घवघवीत यशानंतर आता शहराच्या प्रथम नागरिक पदासाठी हालचालींना वेग आलाय. यंदा 70 पैकी 36 जागांवर महिलांनी विजय मिळवत महापालिकेत आपले वर्चस्व सिद्ध केले आहे. आरक्षणाप्रमाणे महापौर पद अनुसूचित जाती महिला प्रवर्गासाठी राखीव असल्याने काँग्रेसच्या गोटातून तीन नावे प्रामुख्याने चर्चेत आली आहेत. शर्यतीत असलेली ती तीन नावे महापालिकेत काँग्रेसचे सर्वाधिक नगरसेवक असल्याने महापौरपदी काँग्रेसचीच वर्णी लागण्याची शक्यता आहे. यामध्ये प्रामुख्याने मनीषा संभाजी बसपुरे प्रभाग 3 अ, कांचन रत्नदीप अजनीकर प्रभाग 10 अ आणि जयश्री भालचंद्र सोनकांबळे प्रभाग 12 अ. राजकीय गणिते आणि वर्चस्व. लातूरमध्ये काँग्रेस आणि वंचित बहुजन आघाडीचे संख्याबळ पाहता या निवडीत दोनही पक्षांचा समन्वय महत्वाचा ठरणार आहे. अनुसूचित जाती महिला प्रवर्गातून वंचितच्या अंकिता भडीकर आणि निकिता सोमवंशी यांनीही विजय मिळवलाय, तर भाजपच्या करुणा शिंदे यांनीही चुरस निर्माण केली आहे. मात्र सत्ता स्थापनेच्या गणितात काँग्रेसचा महापौर होणे जवळपास निश्चित मानल्या जात आहे. स्त्री शक्तीचा बोलबाला. आता काँग्रेसच्या मनीषा बसपुरे, कांचन अजनीकर आणि जयश्री सोनकांबळे या तीन नावांपैकी वरिष्ठ पातळीवरून कोणाच्या नावावर शिक्कामोर्तब होत आहे हे पाहणे औत्सुक्याचं ठरतंय. महापौर निवडीनंतर विषय समित्यांचे सभापती पदही महिलांच्याच वाट्याला जाण्याची शक्यता असल्याचं लातूरच्या राजकारणात स्त्री शक्तीचा बोलबाला राहणार आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.